मी फरीदा शेख, राहणार पाचगाव, कोल्हापूर. सेफ हेल्थमध्ये येण्यापूर्वी मी शिलाई काम करत होते. 2020 साली कोरोनामध्ये सगळ्यांचे बिझनेस थांबलेले होते, तसं माझं पण शिलाईचं काम थांबलं. म्हणजे माझ्यासारखी, माझं शिक्षण आहे 8वी पास, माझं वय आहे 50. माझ्यासारख्या व्यक्तीला 4,000 5,000 सुद्धा इन्कमची जॉब मिळणं मुश्किल होती त्यावेळेला. आणि त्याच वेळेला माझे भाऊ समीर मुजावर सर यांच्या माध्यमातून मला सेफ हेल्थ कंपनीची इन्फॉर्मेशन मिळाली, माहिती घेतली आणि काही प्रोडक्ट्स घेतले, फॅमिलीमध्ये यूज केले, रिझल्ट खूप चांगले आले. त्यावेळेला मला विश्वास बसला की याच्यामधून मी बिझनेस पण करू शकते. मग बिझनेस करायचं म्हटलं की मला यातलं काहीच नॉलेज नव्हतं. हे दोन शब्द मी इथं बोलायला लागले ते मला बोलायची पण ताकद नव्हती. तर ह्यात समीर मुजावर सर माझे भाऊ यांनी म्हटले, आपली स्वतःची ट्रेनिंग सिस्टम आहे, त्या ट्रेनिंग सिस्टम मधलं आपल्याला शिकवलं जातं सर्व काही. तर मी ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. आज गेले 4 वर्ष मी एकही ट्रेनिंग चुकवलेलं नाही. तर आपण जर ट्रेनिंग जर घेतलं, प्रत्येक ट्रेनिंग वेगवेगळं असते, तर त्या ट्रेनिंगमध्ये आपल्याला शिकायला मिळते. तर जसं आपण पहिली दुसरी शिक्षण कसं शिकतोय, तसं पहिली पायरी तर कसं चढत जात, तसं आपल्याला प्रत्येक ट्रेनिंग घेत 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 आधी कधी आपण तयार होतो हे आपल्या लक्षातच येत नाही. तर ह्याच्यातून बघता बघता ह्याचा परिणाम असा झाला की माझी 145 लोक रेफरन्स झाले. कंपनीमध्ये 2च लोक लागतात रेफरन्स, कारण माझे 145 लोक रेफरन्स झाले आणि 2000 लोकांची टीम झाली माझी. तर ह्या टीम झाल्या, ह्याच्यामधून आठवड्याचे 25,000 ते 50,000 1 लाखपर्यंत मी इन्कम घेतलेलं आहे महिन्याचं. आणि ह्याच्यातून कॉन्टेस्टमध्ये अवॉर्ड रिवॉर्डमध्ये लॅपटॉप मी अचिव्हमेंट केलेला आहे आणि अविटा कंपनीचा, आणि मुंबई टू गोवा विमान प्रवास अचिव्हमेंट केलेला आहे. बघा, प्रत्येक स्त्रीला वाटत असते की आपल्या मिस्टरांनी कुठेतरी फिरायला न्यावं, तर लांब जाऊ शकत नाही, इथल्या इथे जर जायचं म्हटलं की माणसाच्या जीवावर येते. कारण मी अशी व्यक्ती आहे की ह्या सेफ हेल्थमधून कोल्हापूर ते हैदराबाद विमान प्रवास मी माझ्या मुलग्याला आणि मिस्टरांना घेऊन विमान प्रवास अचिव्हमेंट केलेला आहे. विमान प्रवास करायचं म्हटलं की आता जायचं म्हटलं की तेवढा खर्च आपण करू शकत नाही. खरं सेफ हेल्थ कंपनीमधून एकही रुपया आम्ही स्वतःचा खर्च केला नाही, एक बिसलेरीची बॉटल सुद्धा स्वतःला घ्यायला लागली नाही. तर पूर्ण तिथं म्युझियमचे तिकीट वगैरे सगळं काही त्यांनी कंपनीने केलं, फ्रीमध्ये ट्रेनिंग मिळालेलं आहे. आणि त्याच्यातून मी आज 4 वर्ष झाले 40 लाख रुपये इन्कम घेतलेला आहे. तर साध्या साध्या मातीच्या 4 भिंतीचं माझं साधं घर होतं 2020 साली. तर ह्यातून मी जे नॉलेज इन्कम सगळं घेत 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 आज मी साध्या घरातून रो बंगल्यात राहत आहे. म्हणजे रो बंगल्याचं स्वप्न माझं पूर्ण झालं आहे. तर बघा, आज 8वी पास व्यक्ती, माझ्यासारखी व्यक्ती जर इथपर्यंत पोहोचू शकते, तर इथं बसलेली प्रत्येक व्यक्ती माझ्यासारखी सगळं इन्कम वगैरे प्रमोशन वगैरे घेऊ शकते. आणि माझ्या टीम मधल्या लोकांनी मी स्वतः मिळवून टीममधल्या लोकांनी पण 5 ते 10 लाख रुपये इन्कम घेतलेला आहे. त्यांचे पण कॉन्टेस्ट पण घेतलेले आहेत, विमान प्रवास अचिव्हमेंट झालेले आहे, TV, four wheeler achievement केलेले आहेत. सेफ हेल्थ, सेफ हेल्थ हे सगळं काही होऊ शकते, फक्त सेफ हेल्थ, सेफ हेल्थच डायरेक्ट सेलिंग मध्येच होऊ शकते, दुसरे कुठेही होऊ शकत नाही. आपण जॉब केला तर आपली स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही, फक्त आपलं जे दैनंदिन जीवनाचाच आपण खर्च करू शकतोय. तर आपण ह्याच्यातून सगळी स्वप्न पूर्ण करूया. तर एवढंच बोलून मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय सेफ हेल्थ.